दिनांक सत्ताईस फरवरी को स्थानीय मराठी पत्रकार भवन में एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें धामंत्री यहाँ के प्राचीन।
आणि आपल्या जिल्ह्यामध्ये असं प्राचीन महादेवाचं मंदिर हयात आहे, त्याची इतकी प्राचीनता आहे, त्याचं एवढं वैशिष्ट्य आहे, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात आलंच असेल. वर्धा नदीच्या काठावरती आणि बऱ्याच ऋषीमुनींनी इथे तपश्चर्या केलेलं असं हे नागेश्वर महादेव संस्थान ऋषींच्या साधनेमुळे आणि आपल्या सगळ्यांच्या आणि इथल्या विश्वस्त मंडळाच्या प्रयत्नामुळे येथील चैतन्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. अशा या चैतन्यमय मंदिराचं आपण सगळ्यांनी दर्शन घ्यावं आणि तेथील शिवमहापुराण कथेचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा असं आज या पत्रकार वार्तेमधून आपल्याला सांगायचं आहे. तसेच या मंदिराच्या माध्यमातून येणाऱ्या भक्तांना धर्मशिक्षण मिळावं, मंदिराच्या माध्यमातून येणाऱ्या भक्तांना आध्यात्मिक लाभ व्हावा यासाठी विशेष प्रयत्न या मंदिर विश्वस्त मंडळींकडून केले जातात. त्यासोबतच या मंदिरामध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि नागेश्वर महादेव संस्थान यांच्या पुढाकाराने मंदिर वस्त्र संहिता असा फलक सुद्धा या मंदिरात लावण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या भक्तांना जे जे काही आवश्यक जी काही मंदिरात आल्यानंतर व्यवस्था लागते, उदाहरणार्थ स्वच्छ पाणी, आर ओ वॉटरची व्यवस्था, निवासाची व्यवस्था सुद्धा या मंदिरामध्ये निर्माण होते आहे. असं हे ऐतिहासिक, पौराणिक आणि आध्यात्मिक वारसा लाभलेलं श्री नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री आपल्या इथून साधारण चाळीस पंचेचाळीस किलोमीटरवरती आपल्या इथे कौंडण्यपूर मार्गावरती आपण जिथे जहागीरपूर फाट्यावरती आपण जिथे उतरतो तिथे जहागीरपूर उजव्या बाजूला येतं आणि डाव्या बाजूला धामंत्री नागेश्वर महादेव संस्थान. अशी ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे मंदिर, या मंदिरामध्ये यंदा मोठ्या प्रमाणात भव्य कलश यात्रेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. गंगा, विदर्भाची गंगा, वर्धा नदी, वरदायिनी, हिचं पाणी, हिचं जल घेऊन या कलशामध्ये भरून महादेवाचा अभिषेक केला जाणार आहे. या सर्व गोष्टीचे साक्षीदार आपण स्वतः व्हावं या दृष्टिकोनातून आज या पत्रकार वार्तेमध्ये.
आपल्या सर्वांना ही माहिती देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. आताच आपण या संस्थांच्या वतीने बनवण्यात आलेला एक ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला. हा व्हिडिओ आपल्याला सगळ्यांना उपलब्ध केला जाणार आहे. येथील जे प्राचीनत्व आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा करण्यात आलेलं आहे. याच्यामधून सुद्धा त्याची प्राचीनता लक्षात येते आणि या मंदिराचं वैशिष्ट्य दिवसागणिक वाढतच चाललेलं आहे. तर या सगळ्यांची माहिती आपल्याला व्हावी, अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून तो प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून आपला हातभार या मंदिराच्या देवाच्या कार्यामध्ये लाभावा या दृष्टिकोनातून आम्ही आज सगळे तुमच्यासमोर उपस्थित झालो आहोत. यासाठी कथावाचक आदर आचार्य अनिरुद्धजी महाराज यांच्या सुमधुर वाणीमधून हा सर्व विषय आपल्याला कळणार आहे. आपण स्वतः वेळोवेळी या मंदिराच्या प्रसिद्धीसाठी, प्रचारासाठी आपण पुढाकार घ्यावा अशी विनंती.
नमस्कार, मी कैलाश कमलकिशोर पनपालिया, कार्याध्यक्ष, नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री. श्री नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री हे वर्धा नदीच्या काठावर असलेले एक पुरातन मंदिर आहे. या मंदिराचा एक मोठा फार मोठा ऐतिहासिक वारसा आहे. या मंदिरामध्ये माता रुक्मिणी अभिषेकाकरिता भुयारी मार्गाने येत होत्या आणि फार जुनं आणि निसर्गरम्य ठिकाणी असलेलं हे मंदिर आहे. या मंदिराची रचना ही पूर्ण संपूर्णतः गोट्यामध्ये केलेली आहे. इथे एक मंदिर महा म्हणजे एक आम्ही यावर्षी क शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे आणि शिवपुराण कथा ही दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे आणि नऊ मार्चपर्यंत ही कथा या कथेचा लाभ सर्व भक्तांना भेटणार आहे. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी कौंडण्यपूर म्हणजे माता रुक्मिणी मंदिरावरून कलशयात्रा निघणार आहे. ही कलशयात्रा कौंडण्यपूरवरून धामंत्रीकडे जाणार आहे आणि असंख्य भक्तांचा उत्साह या कलशयात्रेकरिता नोंदवण्यात आलेला आहे आणि ही अशी ही कलशयात्रे यात्रा ही संस्थांतर्फे आयोजित करण्यात आलेली आहे आणि प्रत्येकजण या कलशयात्रेला सहभागी असावे आणि एक ऐतिहासिक नोंद प्रत्येकाने या कलशयात्रेमध्ये आपल्या नावाची द्यावी याकरिता मंदिर संस्थान प्रत्येका प्रत्येकाला विनंती करण्यात येत आहे संस्थांतर्फे. नमस्कार.